एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी सर्व कर्मचाऱ्यांना आनंदाची असणारी बातमी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहे. तर ही बातमी पाहण्याच्या अगोदर जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, महागाई भत्त्याच्या संदर्भामधील आजची ही महत्त्वाची बातमी असून नेमकी बातमी काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, बातमी काय आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शुक्रवारी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्तामध्ये दोन वाढीस मान्यता दिलेली आहे. मार्च महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जातो आणि अनुक्रमे जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून हा भत्ता लागू होत असतो. यानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली दोन टक्के महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहणार आहे. अर्थातच जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची महागाई भत्ता रक्कम सुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. दरवर्षी होळीच्या आधी महागाई भत्ता वाढ लागू केली जात असते. यंदा मात्र होळीच्या आधी हा निर्णय घेतला गेला नसला, पण आज हा मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. या वाढीसह आता केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांचा महागाई भत्ता आणि निवृत्ती वेतनधारकाची महागाई सवलत त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्क्यापर्यंत वाढवण्यात आला आहे. गेल्या वर्षी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. त्यावेळी महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के करण्यात आला. तसेच ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली. पण यावेळी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फक्त दोन टक्क्यांनी वाढला आहे. महागाई भत्ता आता पंचावन्न टक्के झाला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली आहे. मात्र यावेळी महागाई भत्ता फक्त दोन टक्क्यांनी वाढला असल्याने ही वाढ गेल्या सात वर्षामधील सर्वात कमी वाढ असल्याचे बोलले जात आहे.